शेतकऱ्यांना मिळणार दर महिन्याला तीन हजार रुपये. याआधी दर महिन्याला दोन हजार रुपये pmkisan योजनेचे मिळत होते, पण आता आणखी एका योजनेतून शेतकऱ्यांना प्रति महिना तीन हजार रुपये मिळणार आहेत. अशी काय आहे ही योजना, चला सविस्तर जाणून घेऊयात. मित्रांनो, या योजनेचे नाव आहे pmkisan मानधन योजना. या योजनेअंतर्गत साठ वर्षांनंतर घरी असलेल्या शेतकऱ्यांना दर महिन्याला तीन हजार रुपये पेन्शन दिले जाते. या योजनेअंतर्गत जर कोणत्या शेतकऱ्याचा मृत्यू झाला तर त्याच्या पत्नीला पेन्शनची पन्नास टक्के रक्कम मिळते. ही पेन्शन फक्त पती आणि पत्नीसाठीच लागू आहे. या योजनेअंतर्गत मिळणारे पैसे मुलांना मिळत नाहीत. या योजनेत अठरा ते चाळीस वयोगटातील शेतकरी सहभागी होऊ शकतात. आता जर तुमचे वय साठ वर्ष झाले तर त्यानंतर तुम्हाला हे दर महिना तीन हजार रुपये मिळतात. आता यासाठी तुम्हाला काय करावं लागतं? महत्त्वाचं म्हणजे या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी किमान पंचावन्न ते दोनशे रुपये जमा करावे लागतात. हे पैसे शेतकऱ्याच्या वयाच्या आधारावर जमा करावे लागतात. जर एखाद्या शेतकऱ्याचा मृत्यू झाला तर त्याच्या पत्नीला पन्नास टक्के म्हणजेच महिन्याला पंधराशे रुपये मिळतील. तुम्हाला देखील या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी अर्ज करावा लागतो. तुमच्या जवळ असलेल्या कोणत्याही माई सेवा केंद्राशी संपर्क साधा आणि तिथून माहिती मिळवा. तिथूनच तुम्ही अर्ज करू शकता आणि या योजनेचा लाभ घेऊ शकता. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपलीही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.